दोनशे वर्षापूर्वी आपल्या विरुद्ध केलेले हे षडयंत्र आपल्याला माहिती आहे का? एखाद्या देशाचे भविष्य केवळ कायदे किंवा धोरणांवर अवलंबून नसते, तर काही अदृश्य धारणा आणि मानसिकता यावरही अवलंबून असते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकताच आपल्या भाषणात उल्लेख केलेले लॉर्ड Macaulay यांचे अठराशे पस्तीसचे धोरण, जे भारताविरुद्ध हेतुपुरस्सर केलेलं षडयंत्र होतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा भारताचा दृढ संकल्प, याचा आपण आज आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी हे स्पष्ट करणं आवश्यक आहे की यात पश्चिमेच्या अनुकरणीय आणि उत्तम गोष्टींचा अनादर करणं किंवा त्या भाषेच्या विरुद्ध, इंग्रजी असो किंवा कोणतीही पश्चिमेतली भाषा असो, कोणत्याही प्रकारचा अनादर करणं असा कट्टरतावाद यात नसून आपल्या शास्त्रसिद्ध उज्ज्वल परंपरा आणि आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा यथोचित सन्मान करणं आणि त्याचा सार्थ अभिमान भारतीयांच्या मनात निर्माण करणं हा उद्देश आहे. भारताला गेली दोन शतकं एका खोलवर रुजलेल्या मानसिक आजाराने ग्रासले आहे, ज्याला आपण वसाहतवादी मानसिकता किंवा कॉलोनियल माइंडसेट म्हणतो. या मानसिक गुलामगिरीचा उगम अठराशे पस्तीस साली झाला. आता भारताने या दोनशे वर्ष जुन्या आजारावर निर्णायक मात करून दोन हजार पस्तीस सालापर्यंत या मानसिक गुलामीचा अध्याय कायमचा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे आपले राष्ट्रीय ध्येय मानले आहे. आता ही मानसिक गुलामगिरी म्हणजे नक्की काय आहे? मानसिक गुलामगिरी किंवा कॉलोनियल माइंडसेट म्हणजे आपल्या मनात खोलवर रुजलेली हीन भावना, ज्याला इंग्लिशमध्ये आपण इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणतो. याचा अर्थ असा होतो की परदेशी कल्पना, वस्तू, भाषा आणि पद्धती या आपल्या भारतीय गोष्टींपेक्षा श्रेष्ठ आहेत असे मानणे. ही मानसिकता निर्माण करण्यामागे एक स्पष्ट हेतू होता, जो की लॉर्ड मॅकोलेच्या शब्दात असा होता की असा एक वर्ग तयार करणे जो रक्ताने आणि रंगाने भारतीय असेल, पण आवडीनिवडी, विचार, नैतिकता आणि बुद्धीने पूर्णपणे इंग्रज असेल. A class of persons Indian in blood and colour but English in tastes, in opinions, in morals and in intellect. हे त्याचं उद्दिष्ट होतं लॉर्ड मेकॉलेचं. आणि हे केवळ राजकीय धोरण नव्हतं, हे एक मानसिक षडयंत्र होतं. याचा उद्देश भारतीयांचा आत्मविश्वास तोडून त्यांना कायमचे परावलंबी बनवणे हा होता. पण ही मानसिकता नेमकी सुरू कशी झाली, तर याचं मूळ सापडतं अठराशे पस्तीस सालच्या एका घटनेत, जेव्हा एका व्यक्तीच्या धोरणाने भारतीय समाजाच्या आत्मविश्वासावर थेट हल्ला केला. हा तो क्षण होता जेव्हा हीन भावनेचा विषाणू हेतुपुरस्पर भारतीय शिक्षण पद्धतीत सोडण्यात आला. थॉमस बॅबिंग्टन Macaulay हा ब्रिटिश संसद सदस्य आणि जनरल कमिटी ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शनचा अध्यक्ष होता.
त्यानेच अठराशे पस्तीसमध्ये भारताच्या शिक्षण पद्धतीत असे आमूलाग्र बदल घडवले जे भारताच्या आत्मविश्वासावर केलेला थेट हल्ला ठरले. मॅकॉलेने आपल्या मिनिट ऑफ एज्युकेशन या अहवालात भारतीय ज्ञान आणि साहित्याबद्दल अत्यंत तुच्छतेची भावना व्यक्त केली होती. तो म्हणाला होता, एका चांगल्या युरोपियन लायब्ररीतील एका कपाटाची किंमत संपूर्ण भारत आणि अरबस्तानच्या साहित्यापेक्षा जास्त आहे. A single shelf of a good European library is worth the whole native literature of India and Arabia. आणि मॅकॉलेच्या या धोरणाने भारतातील हजारो वर्ष जुन्या गुरुकुल आणि पाठशाळा याच्यावर आधारित शिक्षण व्यवस्थेचा पूर्ण विध्वंस केला. आणि थोडक्यात आपण या दोन शिक्षण पद्धतीमध्ये काय फरक होता ते बघूयात. मॅकॉलेच्या आधीची जी भारतीय शिक्षण पद्धत होती त्याचा उद्देश होता गुरुकुल आणि पाठशाळांमध्ये सांस्कृतिक अभिमान आणि व्यावहारिक कौशल्य रुजवणे. आणि त्याने जे सजेस्ट केली त्याच्यामध्ये उद्देश होता की ब्रिटिश प्रशासनासाठी इंग्रजी बोलणारे कारकून किंवा क्लर्क्स तयार करणे. आपल्या अभ्यासक्रमामध्ये होतं गणित, तत्वज्ञान, आयुर्वेद, खगोलशास्त्र यासारख्या पा पारंपरिक ज्ञानप्रणालीवर भर होता. आणि त्यांच्या अभ्यासक्रमात पाश्चात्य साहित्य आणि विज्ञानाला अवास्तव प्राधान्य देऊन भारतीय ज्ञानाला कमी लेखणे. फरक लक्षात घ्या इथे कसा आहे तो. आणि भाषेच्या बाबतीत आपल्याकडे जे शिकवलं जायचं ते स्थानिक भाषा शिकवली जायची आणि संस्कृतसारख्या भाषांमधनं शिक्षण आणि प्रशिक्षण दिलं जायचं. आणि त्याने जे इंट्रोड्यूस केलं किंवा त्याने जे चालू केलं त्याच्याप्रमाणे इंग्रजी भाषेला शिक्षणाचे एकमेव माध्यम बनवलं आणि भारतीय भाषांचं महत्त्व कमी केलं. आधीच्या आपल्या शिक्षण पद्धतीनुसार आपल्या भारतीय मनांमध्ये आत्मविश्वास जागृत करणं, आत्मनिर्भरता आणि स्वदेशी ज्ञानाचा सन्मान होता. आणि त्याने जे इंट्रोड्यूस केलं त्याच्यामध्ये हीन भावना भारतीयांच्या मनात निर्माण झाली, पाश्चात्य संस्कृतीचं श्रेष्ठत्व प्रस्थापित झालं आणि मानसिकरित्या आपण परावलंबी झालो आणि या भावना रुजवल्या त्याने आणलेल्या पद्धतीमुळे. मॅकॉलेच्या या धोरणामुळे केवळ शिक्षण पद्धतीच बदलली नाही तर त्याचे दूरगामी परिणाम आजही आधुनिक भारतावर दिसून येतात. अठराशे पस्तीसमध्ये पेरलेल्या या मानसिक आजाराची लक्षणे अजूनही भारताच्या प्रगतीत अडथळा निर्माण करत आहेत आणि हे आजार देशाच्या विविध अंगांना कमजोर करत आहेत. कसं ते आपण थोडक्यात पाहूया. पहिलं म्हणजे अर्थव्यवस्था आणि आत्मनिर्भरता, इकॉनॉमी आणि सेल्फ रिलायन्स. परदेशी किंवा इम्पोर्टेड आपण ज्याला म्हणतो त्या वस्तूंना श्रेष्ठ मानण्याच्या या सवयीमुळे मेड इन इंडिया उत्पादनांकडे दुर् दुर्लक्ष झालं आणि अजूनही दुर्लक्ष होत आहे. हे लक्षण देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि आत्मनिर्भरतेला अत्यंत नुकसानकारक आहे.
दुसरं म्हणजे संस्कृती आणि वारसा किंवा कल्चर आणि हेरिटेज. आपल्या ऐतिहासिक वास्तू आणि स्थळांकडे केवळ वि विटा दगडांचे ढिगारे, भग्नावशेष म्हणून पाहिले जाते, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. त्यांना राष्ट्रीय संपत्ती किंवा ज्ञानाचे स्रोत मानण्याऐवजी त्यांची उपेक्षा केली जाते. आणि तिसरं भाषा आणि शिक्षण, लँग्वेज एज्युकेशन. आता जपान आणि चीनसारख्या देशांनी आपली स्वतःची भाषा न सोडता लक्षणीय प्रगती केली. मात्र भारतात आपल्याच भाषांना कमी लेखण्याची एक विचित्र प्रवृत्ती निर्माण झाली. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हेच चित्र बदलण्याचा प्रयत्न करते. स्थानिक भाषांना प्रोत्साहन देणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि याचा अर्थ अजिबात असा नाही की इंग्रजीला विरोध करणं, ती एक आंतरराष्ट्रीय भाषा असू शकते किंवा आहे, व्यवहारासाठी ती आवश्यक आहे, पण याचा अर्थ भारतीय भाषांना गौण ठरवणं असं होत नाही. म्हणून आता जे धोरण केलं जातंय त्याचा उद्देश भारतीय भाषांना त्यांचं योग्य स्थान मिळवून देणं हा आहे. त्यानंतरचा एक परिणाम तो म्हणजे शासन आणि नवनिर्मिती किंवा गव्हर्नन्स आणि इनोव्हेशन याच्यावर होतो. आपल्या जे प्रॉब्लेम्स आहेत, आपल्या समस्या आहेत, याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आपण परदेशी मॉडेल्सवर अवलंबून आहोत. परदेशी मॉडेल्स आपल्या इथं जशी तशी लागू होऊ शकत नाहीत. आणि मॅकॉलेने केलेल्या निर्णयामुळे आपण काय गमावलं, काय ज्ञान आपल्याकडे त्यावेळेला अस्तित्वात होतं, हे जर पाहायचं असेल तर आपण केवळ हे ग्रंथ एकदा नजरेखालून घालू. प्राचीन भारताने ज्ञानाच्या विविध क्षेत्रामध्ये व्यापक साहित्य निर्माण केले होते. भौतिकशास्त्र किंवा नैसर्गिक विज्ञान याच्यामध्ये कणाद यांचे वैशेषिक सूत्र नावाचा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये प्रारंभिक अणुसिद्धांत तयार केला गेला होता. ईश्वर कृष्ण लिखित सांख्य कारिका या ग्रंथामध्ये वैश्विक उत्क्रांतीवर आधारित भौतिक जगाचे स्पष्टीकरण होते. बौद्धायनासह विविध लेखकांचे शुल्ब सूत्र याच्यामध्ये भूमिती आणि अग्निवेदीच्या बांधकामांवर लक्ष केंद्रित केले गेले होते. त्यानंतर वैद्यकीय विज्ञान किंवा आयुर्वेद, चरक लिखित चरक संहिता आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने अंतर्गत औषध, वनस्पती आणि औषधी वनस्पतींचा वापर आणि निदानांशी संबंधित माहिती आहे किंवा संशोधन आहे. सुश्रुत संहिता याच्यामध्ये सुश्रुतांना शस्त्रक्रियेचे जनक म्हणून ओळखले जाते आणि याच्यामध्ये जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये शरीरशास्त्र, शरीर क्रियाविज्ञान, नासिका शोध आणि नेत्ररोगशास्त्रासह शस्त्रक्रिया. त्यानंतर वाग्भट लिखित अष्टांग हृदयम आहे. याच्यानंतर पुढे बघा खगोलशास्त्र, आर्यभट्ट यांनी लिहिलेलं आर्यभट्टीय गणित आणि खगोलशास्त्रावर एक व्यापक ग्रंथ होता, ज्याच्यामध्ये सौरमंडळाचे सूर्यकेंद्रित मॉडेल आणि ग्रहांच्या गतीची गणना समाविष्ट होती. त्यानंतर सूर्य सिद्धांतामध्ये ग्रहांच्या हालचाली, सौरमंडळ आणि पृथ्वीच्या भूगोलाचे कक्षांचे संपूर्ण ज्ञान आहे.
त्यानंतर ब्रह्मगुप्त लिखित ब्रह्मस्फुट सिद्धांत आहे. त्यानंतर भास्कराचार्यांचं सिद्धांत शिरोमणी आहे. आता कलेच्या बाबतीत बघा, भारतीय संगीताबाबतीत तर सगळ्याच लोकांना आता माहिती व्हायला लागलेली आहे की ते किती श्रेष्ठ आणि सूक्ष्म अभ्यास केलेलं शास्त्र आहे. नाटक बघा, नाटकाच्या विषयामध्ये भरतमुनींचं नाट्यशास्त्राचा ग्रंथ, त्याच्यात नाटक, नृत्य आणि संगीत सिद्धांत यांचा समावेश आहे. कालिदासाचं अभिज्ञान शाकुंतलम आहे. शूद्रकाचे मृच्छकटिका, याच्यात पाणिनी यांचे अष्टाध्यायी ग्रंथ आहे, त्याच्यात संस्कृत व्याकरणाचा पायाभूत सिद्धांत मांडलेला आहे. शृंगार किंवा शारीरिक संबंध या संदर्भातला शास्त्रशुद्ध अभ्यास मांडलेलं कामसूत्र आहे, जे वात्सायनांनी लिहिले आहे. हठयोग प्रदीपिका आहे. भारतीय तत्वज्ञान हे आपले वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे मूलभूत ग्रंथ आहेत. त्याच्यानंतर उपनिषदे आहेत, ज्याच्यामध्ये वेदांचं सार दिलेलं आहे. महाभारत आणि भगवद्गीता, महाभारत आणि रामायण ही महाकाव्य आहेत आणि या दोन्ही अत्यंत श्रेष्ठ रचना आहेत. पतंजलींची योगसूत्र आहे. अर्थशास्त्रामध्ये अर्थशास्त्र हा ग्रंथ कौटिल्य किंवा चाणक्य किंवा आपण त्यांना विष्णुगुप्त म्हणून ओळखतो. आंतरराज्यीय संबंध, मंडल सिद्धांत आणि राजनैतिकतेचे चार उपाय, साम दाम दंड भेद अशा अनेक विषय, विविध विषयांचा समावेश केला गेला आहे. आणि हे केवळ काही प्रमुख ग्रंथ आणि विषय आहेत. यावरून अंदाज येतो की कोणत्या ज्ञानापासून आपल्याला वंचित ठेवलं गेलं. आणि याच सर्व गोष्टींचा विचार करून आणि या मानसिक आजारातून पूर्णपणे बरे होण्यासाठी एक स्पष्ट आणि कालबद्ध उपचार योजना आता सरकारकडनं तयार करण्यात आली आहे. आणि दोन हजार पस्तीस हे वर्ष निवडलं गेलं आहे आणि त्याच्यामागे एक मोठं प्रतिकात्मक महत्त्व आहे, कारण अठराशे पस्तीसमध्ये मॅकॉलेने जे षडयंत्र रचलं होतं त्याला दोन हजार पस्तीसमध्ये बरोबर दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत. या दोन शतकांच्या मानसिक गुलामगिरीच्या अध्यायाला कायमचे बंद करणे हे या मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि वसाहतवादी मानसिकता हा एक मानसिक आजार आहे आणि दोन हजार पस्तीस पर्यंत तो पूर्णपणे संपवून त्याला कायमचं कुलूप लावायचं असा भारतीय सरकारचा आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प आहे. आणि हाच आपल्या सगळ्या भारतीय लोकांचा पण संकल्प असला पाहिजे. आता थोडक्यात या संकल्पामध्ये काय प्रमुख गोष्टी आहेत त्या आपण बघू. याच्यात पहिलं तर आहे की शैक्षणिक सुधारणा. याच्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून स्थानिक स्थानिक भाषांना प्रोत्साहन देणे आणि अभ्यासक्रमात भारतीय ज्ञान आणि वारशाबद्दल अभिमान निर्माण करणे आहे. दुसरं म्हणजे आर्थिक आत्मनिर्भरता आहे, म्हणजे economic self sufficiency, made in India उत्पादनांबद्दल अभिमान निर्माण करणं, परदेशी वस्तूंवरील अवलंबित्व कमी करणं. आणि तिसरं सांस्कृतिक आणि वारसा पुनरुज्जीवन आहे.
कल्चरल अँड हेरिटेज रिव्हायवल, याच्यामध्ये ऐतिहासिक स्थळांना केवळ अवशेष न मानता राष्ट्रीय संपत्ती म्हणून जतन करणं आणि त्यांचा सन्मान करणं हे येतं. चौथं, स्वदेशी शासन आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन. आणि हे ध्येय केवळ एक सरकारी योजना नाही आहे, हा एका राष्ट्राचा संकल्प आहे आणि यात आपण सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. वसाहतवादी मानसिकतेवर मात करण्याचे ध्येय म्हणजे खऱ्या अर्थाने मानसिक स्वातंत्र्य मिळवणे आहे. हा प्रवास एका अशा भारत निर्मितीचा आहे जो आत्मनिर्भर असेल, ज्याला आपल्या इतिहासाचा आणि वारशाचा अभिमान असेल आणि जो जगासमोर आत्मविश्वासाने उभा राहील. अठराशे पस्तीस साली सुरू झालेला हा अंधारमय प्रवास संपवून एका नव्या उज्ज्वल भविष्याची पहाट घडवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आत्ताची पिढी या मानसिक आजारावरील अंतिम विजय पाहणारी आणि एका खऱ्या अर्थाने स्वतंत्र भारताच्या निर्मितीत योगदान देणारी पिढी ठरेल.